मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा बी काळ आम्ही.
नमस्कार मित्रांनो, मावळा आम्ही यूट्यूब चॅनलमध्ये मी अरुण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण बघणार आहे एका प्रवासाचा. तर हा आमचा फॅमिलीचा प्रवास आहे, तो राजस्थानमधील हनुमानगड ते कोल्हापूर. तर हा प्रवास थोडासा इंटरेस्टिंग असणार आहे, कारण यामध्ये आपल्याला आम्ही ट्रेनचा प्रवास आणि विमानाचा प्रवास या दोन्ही प्रवासांचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आम्ही हनुमानगडमधून निघाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अहमदाबाद या जंक्शनवर पोहोचलो आणि त्या ठिकाणी थोडंसं कोवळं होऊन घेण्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्मवर उतरलो. त्यानंतर आमच्या गुड्डीने त्या ठिकाणच्या ट्रेन येण्या जाणाऱ्या ट्रेन बघून खूपच एन्जॉय केला आणि त्यानंतर परत आम्ही ट्रेनमध्ये बसलो. तर दुसऱ्या दिवशी पहाटेची वेळ झाली आणि आम्ही पोचलो मुंबईच्या बांद्रा टर्मिनसवर आणि गुड्डी आमची पूर्ण आराम करत होती. आणि हा प्रवास आहे ट्रेनचा. तर आम्ही बांद्रा टर्मिनसच्या जवळ पोचलो आणि बांद्रा टर्मिनल आलं. त्यानंतर आम्ही ट्रेनमधून उतरलो आणि निघालो मुंबईच्या एअरपोर्ट टर्मिनल वनकडे. तर तिकडे जाण्यासाठी आम्ही ऑटो रिक्षा बुक केली आणि ऑटो रिक्षाने आम्ही बांद्रा टर्मिनसवरून मुंबईच्या एअरपोर्ट टर्मिनल वनकडे प्रस्थान केलं. तर पहाटेची लाईट आणि समोर दिसत होतं ते मुंबईच्या टर्मिनल वनचं ए टी सी टॉवर, ज्या टॉवरवरून मुंबईच्या टर्मिनलच्या सर्व विमानांच्या हालचालींवर लक्ष दिलं जातं, तो हा ए टी सी टॉवर. आणि हा अनुभव आमच्या अर्धांगिनी आणि मुलगीसाठी आयुष्यातला पहिला अनुभव आहे. तर त्यांचीसुद्धा एक्साइटमेंट खूपच होती. आणि हे दृश्य जे आहे ते मुंबईच्या टर्मिनल वनवरचं आहे. तर या ठिकाणी खूपच रोमॅन्टिक पिंक कलरच्या लाईटचा अनुभव आम्ही घेतला आणि त्यानंतर आम्ही बोर्डिंगसाठी टर्मिनलमध्ये एंटर केलं. तर या ठिकाणी एंटर केल्यानंतर तुम्हाला बघायला मिळतं वेगवेगळ्या कंपनीचे काउंटर्स असतात, ज्या ठिकाणी आपल्याला लगेज चेक इन करून बोर्डिंग पास घ्यावा लागतो. आणि विमानाचं तिकीट कसं बुक करायचं हा तुम्हाला प्रश्न असेल तर आपल्याला स्वस्तात स्वस्त तिकीट बुक करायचं असेल तर स्काय स्कॅनर वेबसाईटवरून तुम्हाला सर्वात स्वस्तात स्वस्त तिकीट हे स्काय स्कॅनरकडून दाखवले जाते, त्यानुसार आपण बुकिंग करू शकता. तर मी बुकिंग केलं होतं मुंबई टू कोल्हापूरचं स्टार एअरलाईनचं तिकीट, तर ते आम्हाला खूपच स्वस्त दरामध्ये मिळालं आणि मी स्काय स्कॅनरची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दाखवतो. तर आम्ही लगेच चेक इन केल्यानंतर बोर्डिंग पास घेतला आणि आम्ही निघालो आमच्या बोर्डिंग पासवर दिलेल्या गेटकडे. तर इथे आल्यानंतर एक दरवाजा असा होता, तो खुल जाओ सिमसिम म्हणल्यानंतर आपोआपच उघडणारा, आणि त्या दरवाजातून आम्ही पुढे गेलो. सिक्युरिटी चेक इन म्हणजे जे आपल्याकडे हँडबॅग असते, जी पाठीवरची बॅग असते लहान, आणि बाकीच्या ज्या गोष्टी काही असतात तर त्यांचं स्कॅनिंग आणि सिक्युरिटी चेक इन या ठिकाणी होतं. तर सिक्युरिटी चेक इनमध्ये सुद्धा भरपूर काही नियम असतात, ते आपल्याला फॉलो करून सिक्युरिटी चेक इन पास करून पुढं जावं लागतं. तर याविषयी काही शंका असतील तर त्याविषयीसुद्धा मी एक वेगळा व्लॉग बनवेन, पण थोडक्याच गोष्टी सांगतो की मी सिक्युरिटी चेक इनमध्ये आपल्याला अशा काही गोष्टी अलाउड नसतात ज्या प्रवाशांना हानिकारक असू शकतात. उदाहरणार्थ चाकू, नेल कटर किंवा काचेची बाटली, अशा काही गोष्टी ज्या असतात त्या अलाउड नसतात. तर फायनली आम्ही बोर्डिंग आणि सिक्युरिटी चेक इन करून आम्ही आमच्या गेटकडे प्रस्थान केलं. त्या ठिकाणी गेटकडे गेल्यानंतर आम्ही वेटिंगसाठी थांबलो आणि वेटिंगच्या गेटच्या दरवाजातून आम्ही एअरपोर्टच्या पार्किंग एरियामध्ये पूर्ण नजर टाकली. तर त्या ठिकाणी आम्हाला भरपूर विमानांचं डिपार्चर आणि अरायवल बघायला मिळालं. डिपार्चर म्हणजे प्रस्थान आणि अरायवल म्हणजे आगमन. तर ते टेकऑफ आणि लँडिंगचे एक सुंदर दृश्य आम्ही या ठिकाणी एका मोठ्या काचेमधून आपण बघत होतो आणि याचा आनंदसुद्धा आमच्या आद्याने खूपच जवळून घेतला. त्यानंतर आमच्या आद्याला भूक लागली म्हणून आम्ही वेंडिंग मशीनकडे गेलो आणि वेंडिंग मशीनमधून
आता त्याच्यात कुठलं पाहिजे ते बघ.
काही खाण्याचे पदार्थ आम्ही ऑर्डर केले. तर वेंडिंग मशीनसुद्धा ऑपरेट केलं आमच्या अर्धांगिनीने, ते सुद्धा लाईफमध्ये पहिल्यांदा.
असू दे बघूया. हम्म, प्लस कर.
आणि ते करतानासुद्धा तिची एक्साइटमेंट होती की नेमकं हे विदाऊट विदाऊट माणसाशिवाय कसं काय मिळू शकतं.
प्लस कर आवड. प्लस वर. Go to cart.
तर तोसुद्धा अनुभव आम्ही या ठिकाणी घेतला. तर जसं आपण दुकानामध्ये दुकानदाराकडून काही गोष्टी मागून घेतो आणि त्याचे पैसे पे करतो, तर या ठिकाणी कोणत्याही माणसाव्यतिरिक्त हे मशीन आपल्याला आपल्या सोयीनुसार जी हवी ती गोष्ट आपल्याला प्रदान करते.
Proceed to pay. Proceed to pay. U P I कर एक. मेक.
तर हा एक वेगळा अनुभव होता. आणि त्यानंतर आमची flight रेडी झाली. त्यानंतर फ्लाईटच्या लोकेशनला घेऊन जाण्यासाठी एअरपोर्टवर ग्राउंड स्टाफकडून एक बस आपल्याला प्रोव्हाइड केली जाते. त्या बसमधून आम्ही विमानाच्या जिन्यापर्यंत पोचतो. आणि हे आपल्याला जे समोर दिसतंय ते स्टार एअरलाईनचं जे आम्ही बुक केलेलं विमान आहे ते हे विमान आहे. तर आमच्या आद्यानेसुद्धा बसच्या खिडकीतून एकदम टक लावून पूर्ण एअरपोर्टची पाहणी केली आणि तिला पण हे खूप आवडलं, कारण तीसुद्धा ही लाईफमध्ये या गोष्टी पहिल्यांदा बघत होती. तर विमान प्रवास हा माणसाने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे. त्याचवेळी आपल्याला समजेल की माणूस कुठं जाऊन पोचलेला आहे. तर आपण बाकीचे ग्राउंडचे प्रवास तर करतोच, रेल्वेने, बसने, इतर वाहनांच्याद्वारे, पण विमानाचा प्रवास एक असा प्रवास आहे की तो आपल्याला हे दाखवून देतो की विज्ञानाने किती प्रगती केलेली आहे आणि आपण आता कुठे आहोत. तर आपल्याला जे समोर दिसत आहे दृश्य ते विमानामध्ये लगेज लोडिंग, फ्यूल लोडिंग आणि आपलं जलपान सेवेच्या काही गोष्टी असतात त्यासुद्धा लोड होतात. त्याचबरोबर विमानाची पूर्ण चेकिंग होते. प्रत्येक प्रवासानंतर विमानाची पुढच्या प्रवासापूर्वी पूर्ण चेकिंग होते आणि ही खूपच हाय लेवलला ही चेकिंग होत असते. तर यामध्ये चुकीची एक पर्सेंटही चान्स नसतात. त्यामुळे विमान प्रवास हा सगळ्यात सेफ प्रवास आहे. आणि आपल्याला माहीत आहे की एक या पाठीमागं दुःखद घटना घडली की Air India one seven one अहमदाबादमध्ये क्रॅश झालं. त्यानंतर लोकांच्या मनामध्ये खूपच भीती होती. पण हे मला माहीत होतं की विमानाचं फिजिक्स आणि ज्या बाकी काही गोष्टी आहेत त्या मला आधी माहीत होत्या, त्यामुळे आम्ही या प्रवासाचा चान्स घेतला. आणि फायनली आम्ही बोर्डिंग करून विमानामध्ये आमच्या सीटवर जाऊन बसलो. आणि हा एक्सपिरियन्स आमच्या अर्धांगिनी मला सांगत होती
पहिला प्रवास करायला आहेत आरती आणि आद्या कोल्हापूरला चाललो आणि आद्या तर कार्टूनचं पुस्तक समजून ते मॅन्युअल वाचत आहे.
की पहिल्यांदा आयुष्यामध्ये विमानामध्ये बसल्यानंतर कसं वाटतं. आणि आमच्या आद्या विमानातील सेफ्टी मॅन्युअल हे कार्टून समजून ती वाचत होती. आणि फायनली आम्ही टॅक्सिंगसाठी सुरुवात केली. तर टॅक्सिंग ही प्रोसेस आहे अशी असते, विमानामध्ये तुम्ही बसल्यानंतर विमान पार्किंग लोकेशनवरून रनवेकडे प्रस्थान करतं, तर त्या मार्गाला टॅक्सिंग असं म्हणतात, टॅक्सीवे असं म्हणतात.
नाही, उभारले.
तर आपल्या पुढेसुद्धा काही विमानांचा नंबर असतो जी टेकऑफ करण्यासाठी तयार असतात आणि आपल्या पाठीमागूनसुद्धा विमानांची रांग लागलेली असते. तर मुंबईतला हा एअरपोर्ट सगळ्यात बिझी एअरपोर्ट मानला जातो.
टॅक्सी प्रोसेस चालू आहे.
तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची विमानं असतात,
लागलं लागलं.
जी काही कार्गो विमानं असतात, पॅसेंजर असतात, प्रायव्हेट जेट असतात. तर आम्ही ज्या विमानामध्ये बसलो होतो ते पॅसेंजर विमान होतं. तर टॅक्सिंग झाल्यानंतर वेळ येते ती रनवेवर म्हणजे मुख्य धावपट्टीवर पोचण्याची. तर विमानाची पूर्ण हाय सिक्युरिटी लेवलला चेक इन झाल्यानंतर पायलट आपले विमान धावपट्टीकडे नेण्याआधी पूर्ण सगळे clearance A T C tower म्हणजे एअर ट्रॅफिक कंट्रोल टॉवरकडून परमिशन घेते आणि त्यानंतरच हे विमान टेकऑफ करतं.
त्यासाठी खास ते उभारले. यायला लागले दिसते का?
तर टेकऑफ, आता तुम्हाला प्रश्न पडा असेल पडला असेल की एवढं मोठं विमान आकाशामध्ये तेही ढगांच्या वर कसं काय जातं? तर याला एक सिम्पल फिजिक्स आहे, थ्रस्ट आणि एअरफ्लोचा अँगल.
ते पूर्ण यायला परमिशन देत नाही.
तर इंजिन जे विमानाला दोन इंजिन असतात तर त्याचा थ्रस्ट एवढा असतो की एखाद्या रॉकेटसारखा थ्रस्ट असतो त्याचा.
विमानामध्ये विमानात असं
तर अशी दोन विमानं या सॉरी दोन इंजिनं ह्या एका विमानाच्या ट्यूबला त्या फिजिक्सच्या नियमांच्या आधारे हवेमध्ये घेऊन जातं.
प्रोसेस जरा ढालून.
तर आपल्याला जे विमानाचं साईडचे पंख दिसते तर त्याच्या समोर जे खाली खालच्या बाजूला आहे ते इंजिन आहे आणि पंखाच्या पुढच्या बाजूला ज्या कडेवर आहेत ते स्लॅट्स आहेत आणि बॅक साईडला जे ते फ्लॅप्स आहेत. तर ते फ्लॅप्सचा अँगल आणि विमानाचा थ्रस्ट यांचं कॅल्क्युलेशन करून हे विमान आता या मुंबईच्या टर्मिनल वनच्या रनवेवरून टेकऑफ करण्यासाठी सज्ज आहे. आणि पायलट या ठिकाणी सुरुवातीलाच फुल थ्रस्टवर सेट करतात आणि विमानाचं पूर्ण स्पीड देऊन त्या ब्लेडचा अँगल सेट करून असं विमान हवेमध्ये घेऊन जातात. तर हे खूपच रोमांचक असा हा क्षण असतो. आणि ज्यावेळी आपण जमिनीवरून डायरेक्ट आकाशामध्ये जातो तेही दहा ते पंधरा सेकंदामध्ये, तर यावरून आपल्याला प्रचिती येते की माणसाची बुद्धिमत्ता आणि विज्ञान या जोरावर माणूस कुठेपर्यंत पोचू शकतो याचे हे प्रत्यक्ष उदाहरण आमच्या अर्धांगिनीने बघितलेलं आहे. आणि माझी पण इच्छा आहे की सर्वांनी विमान प्रवास एकदा तरी आयुष्यामध्ये ट्राय करावा. तर असं काही मोठी गोष्ट नाही, विमान प्रवास म्हणजे श्रीमंत लोकच करतात असं काही नाही. आपल्याला फक्त अनुभव आयुष्यामध्ये घ्यायचा असेल तर साधं कोल्हापूर टू मुंबई किंवा आपल्या जवळच्या डेस्टिनेशनसाठी सुद्धा आता विमानसेवा उपलब्ध आहे. तर दोन ते तीन हजारापर्यंत तिकीट आपल्याला मिळू शकतं. आणि तर ते तिकीट स्वस्तात स्वस्त कसं मिळवायचं यासुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगतो की आपल्या जर्नीच्या डेटच्या आधी दोन तीन महिन्याआधी जर आपण केलं तर आपल्याला तेच तिकीट स्वस्त मिळू शकतं. पण खरोखरच हा प्रवास एकदा तरी माणसानं करायलाच पाहिजे. आणि त्यानंतर विमान टेकऑफ केल्यानंतर ज्यावेळी क्रूज करतं म्हणजे ज्यावेळी तरंगतं असं आपण साध्या सोप्या भाषेत सांगतो, तर ज्यावेळी हवेवर तरंगतं त्यावेळी ते ऑटो पायलट मोडमध्ये लावलेलं असतं. म्हणजे सगळ्या काही गोष्टी या कम्प्युटराईज प्रणालीवर चालत असतात आणि पायलट हे त्याच्यावर नियंत्रण ठेवत असतात. आणि त्याचवेळी मग आपल्याला विमानामध्ये जलपान सेवासुद्धा मिळते, ज्या एअर हॉस्टेसकडून प्रदान केली जाते. आणि त्यानंतर आम्ही पोचलो आपल्या कोल्हापूरच्या हवाई अड्ड्याच्या वरती. आणि हे जे दृश्य दिसतंय ते आपल्या पंचगंगा नदीचं दृश्य आहे. आणि थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळे हवेमध्ये टर्ब्युलन्ससुद्धा जाणवल्या. तर जसं जमिनीवर हवेची वादळ असतात तशी आकाशामध्ये सुद्धा असतात. तर त्या हवेच्या टर्ब्युलन्समुळे विमानाच्या ब्लेडला जी वादळांचा स्पर्श होतो, त्यामुळे थोडीशी व्हायब्रेशन जाणवतात. तर भिवून जायचं काही कारण नाही, कारण आपलं विज्ञान आणि तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे की वातावरणातील सगळ्या गोष्टीवर कंट्रोल करण्याचं सामर्थ्य त्यामध्ये असतं. आणि पायलटसुद्धा एवढे फुल ट्रेंड असतात की कोणत्याही इमर्जन्सी कंडिशनमध्ये ते या गोष्टींना सामोरे जाऊ शकतात. त्यामुळे विमान प्रवासामध्ये घाबरण्याची काही गरज नाही. आणि आपण आता जे दृश्य बघतोय तर ते विमान आता कोल्हापूरच्या धावपट्टीवर उतरण्यासाठी तयार झालेलं आहे. तर त्यासाठी विमानाचे ब्लेडवरील म्हणजे जे पंख असतात त्या पंखातील पुढचं स्लॅट्स ॲडजस्ट करतात आणि फ्लॅपसुद्धा ॲडजस्ट करतात. नंतर विमानाचा इंजिनचा वेग हा मेंटेन करून एका व्यवस्थित अँगलवर विमान धावपट्टीवर उतरलं जातं. आणि उतरल्यानंतर आपल्याला असं वाटतं की एकदम जीवात जीव आल्यासारखं वाटतं, कारण हा अनुभव आणि हे डोळ्यानं बघणं आणि आपल्या मनातील खूपच काही असलेले प्रश्न यांच्या गर्दीमध्ये आपल्या मनामध्ये थोडीशी भीती निर्माण होते साहजिकच. पण हे तंत्रज्ञान आणि माणसाची बुद्धी हे आपल्याला एका
तुम्हालाच करावं लागेल, माझा हात आता जाम झाला.
एअरपोर्ट दिसत होता.
सुरक्षित प्रवासाची गॅरंटी देतं. आणि आपण कोल्हापूरच्या धावपट्टीवर लँडिंग केलेलं आहे आणि हा आहे कोल्हापूर एअरपोर्टचा नजारा.
एकच नंबर झाला इकडे तरी फ्लाईट.
तर याआधीसुद्धा मी कोल्हापूर एअरपोर्टवर आलो होतो, त्यावेळी कोल्हापूर एअरपोर्ट एवढा डेव्हलप नव्हता, म्हणजे सुरुवातच होती. पण आज कोल्हापूरचा एअरपोर्ट मला बघायचा एक चान्स मिळालेला आहे. तर खरोखरच आपल्या कोल्हापुरातील काही मोठ्या लोकांनी या एअरपोर्टला डेव्हलप करण्यासाठी खूपच मोठं योगदान दिलेलं आहे. आणि हा आहे कोल्हापूरचा हवाई अड्डा. तर या ठिकाणी हवाई अड्ड्यावर आता आपलं विमान पार्क होईल. त्यानंतर आपलं लगेज हे विमानतळावरील असलेल्या लगेज बेल्टकडे पाठवलं जातं. आणि आता आपण कोल्हापूरमध्ये उतरलेलो आहोत. आणि आमच्याबरोबर जितेंद्र आव्हाड साहेबसुद्धा होते.
तर आम्ही विमानातून उतरलो आणि थेट विमानतळावरील लगेज बेल्टकडे प्रस्थान केले. तर आमच्या आद्या म्हणत होते, कुठं बसलो आम्ही एवढ्या, काही वेगळंच तिला वाटत होतं की नेमकं आपण कुठे चाललो आहे, तिला काहीच समजत नव्हतं. पण ती खुश होती की काही गोष्टी तिला नवीन बघायला मिळाल्या.
हे कुठे घे कुठे घे
आणि त्यानंतर ती कोल्हापूर एअरपोर्टवरच्या लाईट बघून खूपच खुश झाली.
बेल्टकडे जावा, बेल्टकडे.
त्यानंतर कोल्हापूर एअरपोर्टवर पोचल्यानंतर लगेज बेल्ट आणि बाकीच्या सुविधा आणि त्याचबरोबर आपल्या कोल्हापूरची परंपरा आणि बेल्टच्या समोर जे दृश्य होतं ते आपल्या कोल्हापूरच्या ज्योतिबाचं छायाचित्र, ते बघून खूपच मनाला अभिमान वाटला की आपण आपल्या गावामध्ये पोचलो. तर कोल्हापूर एअरपोर्टवर खूपच चांगला बदल केलेला आहे, जे आपली संस्कृती कोल्हापूरची दाखवणारी पेंटिंगसुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतर आम्ही आमची लगेज कलेक्ट करून एक्झिट गेटमधून बाहेर आलो आणि इथे एक आद्यासाठी एक एक्सायटिंग क्षण होता जो की तिची आजी आजोबा आणि काका तिला रिसीव करायला आलेले होते, पण हे तिला माहीत नव्हतं आणि हे सरप्राईज होतं.
अरे तिला तर
तर हा कोल्हापूर एअरपोर्टच्या बाहेरील नजारा आपण बघतोय. खूपच अभिमान वाटतो ज्यावेळी आपली संस्कृती
अरे ये इकडे एक फोटो काढूया.
आपल्याला आपल्या एअरपोर्टवर बघायला मिळते.
इथं चालते.
तर हा महाद्वार रोडचं एक दृश्य असणारं एअरपोर्टचं प्लॅनिंग आणि ही एअरपोर्टची इमारत बघितल्यानंतर इतिहासाची परत आठवण येते आणि खरोखर खूपच सुंदर असा एअरपोर्ट आपल्या कोल्हापूरचा एअरपोर्ट डेव्हलप झालेला मला बघायला मिळाला. आणि त्यानंतर मग आमच्या आद्या आजी आजोबा आणि काकांना भेटून खूपच खुश झाली आणि हा आमचा एक्सायटिंग प्रवास या ठिकाणी पूर्ण झाला. तर मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तोपर्यंत बघत राहा मावळा मी यूट्यूब चॅनेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अनुभवाबरोबर. तोपर्यंत सर्वांना राम राम.